भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 14 जून 2025. आज काय बाजारभाव काय झाले?
आज रिवर्स झालं, परत रिवर्स झालं.
काय झाले बाजारभाव चांगल्याला?
400-450 रुपये फक्त.
400 450.
चांगला बाजार.
हा, तुमची कुठल्या जातीची लागवड आहे?
आमची 62 रुपये आपले ही अथर्व.
अथर्व. किती लागवड आहे?
पाऊन गुंठ, 30 गुंठे.
कशामुळे बाजार पडले?
बाजार पडले पावसामुळे शेट. पावसामुळे माल चांगले येत नाही आणि हा तो पण एक मोठा फरक पडला ना.
आता आजूबाजूच्या तालुक्यामधून पण इथे मोठ्या प्रमाणात आवक होते.
आज कळलं त्याला बाबा उद्या 700-800 रुपये मार्केट झाले, लगेच येतात गाड्याच्या गाड्या. आज लाईन लागली होती या क्वार्टरच्या घरापर्यंत, त्यामुळे परिणाम होतो ना. मग व्यापारी पण त्या हिशोबाने माल घेतात.
जास्त आवक झाल्यामुळं व्यापाऱ्यांचा माल पुढे खपत नाही, पर्यायाने बाजारभाव पण कमी होतो.
हो, हा 5 दिवसातून एकदा होते 400, 500, 600 रुपये गेल्यावर लगेच कळतात नाही, येतात लगेच सगळे. सरासरी आहे जुने माल 200-300 रुपयापर्यंत,
म्हणजे 200 300 ते 400 450.
400, 450. हां,
तुमची लागवड किती आहे?
आमची लागवड 30 गुंठे शेत.
30 गुंठे. त्याला एकरी खर्च किती आला?
1.25 लाख रुपये, 1.25 ते 1.5 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. कितवा तोडा आहे हा?
अहो चौथा तोडा नाही, 150 कॅरेट नाही गेले अजून.
अजून किती तोडे होते?
आज नाही सांगू शकत, 2 ते 3 तोडे. मग आता हा का रोजचा असा रात्रीसारखा पाऊस झाला तर 2 तोडे पण.